की जस्ट दहावी झालेलं होतं, म्हणजे अजून एवढं बी असं लय कळतं असं नव्हतं, परंतु त्यावेळेस सुद्धा मनात एक धागा होता. आपण गावातनं बाहेर जरी पडलो असलो तरी मला माहित होतं की अं, मला काय करायचं आहे. कारण जिथून मी जी परिस्थिती बघून आलोय, माझी स्वतःचीच नाही, तिथं आजूबाजूला सुद्धा एवढी गरिबी बघितली, एवढी गरिबीतनं शिकणारी दुसरी मुलं पण बघितली. ती माझ्या मनात नेहमी एकच होतं की मला दुसऱ्यांसाठी काय करता येईल. आमच्यासारखीच खेड्यातील अनेक कुटुंब रोजच्या जगण्याचा संघर्ष करत आहेत. कधी संपणार त्या कुटुंबांचा संघर्ष? मनात एकच ध्येय निश्चित करून पुन्हा नव्याने शिकायला आणि जगायला सुरुवात केली आहे. खूप शिकून मोठं होऊन त्या प्रत्येक मुलाला, कुटुंबाला मदत करायची आहे, ज्यांच्यावर माझ्या कुटुंबासारखी वेळ आली आहे. त्या प्रत्येक मुलाला मदत करायची आहे, ज्यांचं बालपण परिस्थितीच्या काट्यांनी रक्तबंबाळ झाले आहे, त्यांना त्यातून बाहेर काढायचं आहे. ज्यावेळेस आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करायच्या उद्देशाने बाहेर पडतो ना, त्यावेळेस निराशा येत नाही, कामाचं टेन्शन येत नाही आणि मेन म्हणजे आपलं सगळं दुःख त्यात झाकून जातं.